महिला दिनाच्या खूप सारा छान सुंदर वर्कआउट केलाय. आम्हाला आपला परिचय जाणून घ्यायचा आहे. कॉलवर बरेच सारे लोक.
Thank you.
Yes, पण अगेन आपला परिचय करून द्यायचा आहे.
हो सर.
आपण हा कोण आहात, कुठून आहात, कधीपासून जॉईन आहात, कोच कोण आहेत आणि इतकं छान छान आपण आउटफिट केलेलं आहे. आजच्या महिला दिन सेलिब्रेट करतायत आणि रॉयल मध्ये कधीपासून आहात, नक्की जाणून घ्यायचंय please.
Recording stop. Recording in progress.
माझं नाव रेश्मा बोरगे. माझे coach Asha Bardi madam, Sheetal Bhosale madam, Santosh sir, Surekha madam, Deepa Bhosale madam.
क्या बात आहे
आणि मी सात महिने झाले या कॉलला जॉईन आहे. मला थायरॉइडचा त्रास होता, ऍसिडिटी, माझं वजन वाढलेलं होतं. तीन महिन्यामध्ये मी पंधरा किलोचा फॅट लॉस केलेला आहे.
मॅडम. आपण इतकी मोठी डिसऑर्डरची लिस्ट सांगितली, काही सेकंदामध्ये बराबर इंट्रो दिलात, कोच सांगितले, कोच तर खूप छान लाभलेत आणि बरेच सारे डिसऑर्डर सांगितले. मॅम, आपण थायरॉइड बद्दल पण बोललात, वाढलेलं वजन होतं, जवळपास सात महिने या कॉलवरती जॉईन आहात आणि थायरॉइड मध्ये आपलं ज्यावेळेला हार्मोनल बॅलन्स बिघडतो त्यावेळेला नक्की वजन वाढतं आणि ग्रो होतं. किती वजन होतं, मग किती कमी केलंय, याबद्दल नक्की जाणून घ्यायचंय.
माझं सिक्स्टी एट होतं, त्यातून मी पंधरा किलो कमी केले.
हम्म. म्हणजे आपण जवळपास त्रेपन्न किलो पर्यंत आहात आता आणि पंधरा किलो किती महिन्यामध्ये पंधरा केजी फॅट लॉस केलं?
तीन महिन्यामध्ये सर.
हो, सो ग्रेट, सो ग्रेट. आपलं नाईन्टी डेजचं जे मॅम रॉयल वेलनेस मध्ये टार्गेट असतं आणि ते आपण खूप छान अचीव्ह केलं, त्याबद्दल कॉंग्रॅच्युलेशन. रेश्मा मॅमचा हा Personal result आहे, व्यक्ती परत्वे कमी जास्त असू शकतो, यापेक्षा इतरांचा चांगलाही येऊ शकतो किंवा थोडाफार कमी असू शकतो.
Thank you.
मॅम, आपण सांगितलं डिसऑर्डर्स मध्ये मला थायरॉइड होतं, वाढलेल्या वजनासोबत इतर अजून काय त्रास होते?
बाकी काही नाही, ऍसिडिटी, थायरॉइडचा त्रास, वजन वाढ.
ओके, बाकी काही नाही, बाकी काही नाही, ऍसिडिटी. पण आता ऍसिडिटीचं काय?
आता होता थोडा एक महिना मला मी म्हणजे पाण्याची न
येस, खूप छान. आपला हा हॅपीनेस, येस, आपला हा हॅपीनेस पाहून खूप आनंद होतोय आणि हे वेलनेस आहे. आपण इथे कोणीही डॉक्टर नाही आहोत. मॅडम, आपल्याला थायरॉइड बद्दल काही गोळी वगैरे औषधं सुरू होती का?
काय आलं सर?
थायरॉइड साठी काय आपल्याला औषधं किंवा गोळी चालू होती का?
हो हो, मला टॅब होती.
आहे का?
मी आता डॉक्टरच्या सल्ल्याने पूर्ण बंद केलेली आहे.
अच्छा.
हॅलो.
हो, that is amazing, amazing. डॉक्टरांच्या सल्ल्याने थायरॉइडची गोळी पण आपली बंद झालेली आहे मॅम. बहुत बढिया, खूप छान आणि कॉंग्रॅच्युलेशन. इतका छान सुंदर असा रिझल्ट आहे आणि रेश्मा मॅम, खूप कौतुक करावं लागेल आपल्या त्या कोचचं आणि मार्गदर्शन करणाऱ्या आणि या रॉयल वेलनेसचं. जवळपास पंचवीस हजार कुटुंबांना आपण हेल्थ देतो आहे फ्री ऑफ तो कार्डिओ वर्कआउट, डाएट प्लॅन्स आणि इतका छान प्लॅटफॉर्म, तीन तीन दिवसभरामध्ये वर्कआउटच्या बॅचेस. आपलं कौतुक आहे, अभिनंदन आहे, पुन्हा शुभेच्छा आहेत. पण नेमकं काय केलं तर कशामुळे हे सगळं शक्य झालंय, काय सांगू?
आपलं डाएट फॉलो, आपला सकस संतुलित आहार आणि आपलं वर्कआउट, वीस टक्के वर्कआउट, ऐंशी टक्के सकस संतुलित आहार.
अगदी खरं आहे. फक्त सकस संतुलित आहाराने सुद्धा नाही, आपल्याला बॉडी ज्या वेळेला डिटॉक्स करायला आपण वर्कआउट करू किंवा मदत करू आणि यामध्ये बऱ्याच गोष्टी मॅटर करतात. Five pillars of the body असतात. आपल्या साईडला मागे खूप मोठा ग्रुप दिसतो आहे, मागे टिपॉय दिसतंय आणि इथे सकस संतुलित आहार काय फंक्शन आहे की आपल्या कॉलसाठी आपण इकडे प्रेझेंट होतात?
नाही, मी कॉलसाठी हे सर्व केलेलं आहे. महिला आज जागतिक महिला दिन आहे, त्याच्यासाठी मी सर्व केलेले आहे.
येस येस आपण थोडं साईडला गेलं तर आम्हालाही नमस्कार द्यायला आवडेल त्यांना आणि नक्की शुभेच्छा द्यायच्या सगळ्यांना. खूप मोठा ग्रुप आहे. क्या बात है, रॉयल वेलनेस. येस, नमस्ते नमस्ते कल्याणकर, क्या बात है, नमस्ते रेश्मा मॅम की सब. येस, आपणा सर्वांना महिला दिनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
Thank you बोला.
येस, महिला दिनाच्या भरपूर अशा सगळ्यांना शुभेच्छा. खूप छान, खूप छान आणि अशाच हॅपी आणि हेल्दी राहा. येस रेश्मा मॅम, आपल्यासोबत अं, अजून दोन मॅम आहेत, त्यांच्याबद्दल थोडक्यात जाणून घ्यायचं होतं. शीतल मॅम आहेत अं, आणि दीपा मॅम. येस, आपणही सुंदर कोऑर्डिनेशन आणि वर्कआउट इतका सुंदर लीड केला आहात. रेश्मा मॅमचा रिझल्ट आहे, आपला रिझल्ट थोडक्यात सांगायचा आहे.
Good evening sir.
Madam, आपल्याला काही रिझल्ट आहे का इकडे आल्यापासून?
हो sir.
Yes yes, continue continue. काय रिझल्ट?
वजन तीन महिन्यात सर.
येस, फक्त वजन कमी केलं आणि वजनाबरोबर इतर काही गोष्टींमध्ये आपल्याला फायदा झालाय का?
अ, हो, मला पाठदुखीचा खूप त्रास होता आणि पायदुखीचा आणि ग- दम पण लागायचा, पण आता अ, छान वाटतंय. एवढं चौदा किलो वजन कमी केल्यानंतर मी खूप एनर्जेटिक फील करते.
अरे वा, क्या बात आहे. आणि ते मेंटेन करत आहात आणि टिकवून ठेवत आहात. आपली एनर्जी आणि आपल्या चेहऱ्यावरचा जो उत्साह होता तो सांगून जात होता, कॉन्फिडन्स लेवल सुद्धा सांगते आहे. अशा जोडून राहा आणि खूप आनंदी राहा आणि महिला दिनाच्या शुभेच्छा. मी डिस्क्लेमर देणार आहे, शीतल मॅमचा चौदा केजीचा हा सुद्धा पर्सनल रिझल्ट आहे. व्यक्तिपरत्वे आपण कोणीही इथे डॉक्टर्स नाही आहोत, आपण फक्त लाईफस्टाईल चेंज करतो, calorie management, calorie deficient management यावरती काम करतो आणि रिझल्ट काढतो. येस, thank you. खूप छान वाटलं आपल्यासोबत बोलून. अशा जोडून राहा. येस दीपा मॅम, आपणालाही शुभेच्छा आहेत आजच्या येस महिला दिनासाठी. मॅडम, काय संदेश द्याल नवीन पार्टिसिपेंट्सला?
आज महिला दिन आहे. सर्व महिलांनी स्वतःसाठी फक्त एक तास काढायचा आहे. आपलं दिवसभर काम काही संपत नाही, पण स्वतःसाठी वेळ आपण काही काढत नाही.
येस,
काढू काढू इतरांचं करता करता स्वतःसाठी वेळ काढत नाही आपण. पण सर्व महिलांनी आजपासून एक निश्चय करा की स्वतःसाठी आम्ही एक तास काढू म्हणून, आणि आमच्यासोबत सोबत जॉईन.
अगदी खरं आहे. येस, आपल्याकडे येस जागतिक आरोग्य सल्लागार आरती पाटील मॅडम आहेत, त्यांच्याकडून सुद्धा आपण शुभ संदेश घेणार आहोत महिलांसाठी.